नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे CTET तर 2022-23 ही डिसेंबर जानेवारीमध्ये होणार आहे आणि त्यासाठीचे ऑनलाईन अर्ज म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन हे पहा 31 ऑक्टोबरपासून सुरू होत आहेत. तर पहा, आपल्याला ॲप्लिकेशन करण्याच्या आधी पहा काही गोष्टी माहिती असणं पहा गरजेचं आहे आणि त्या जर गोष्टी तुम्हाला माहिती असतील तर या ठिकाणी आपल्याला पहा CTETसाठीचे ॲप्लिकेशन करत असताना आपल्याकडून नेमक्या कोणत्या चुका होऊ शकतात आणि जर का ती एक पाच चूक आपल्याकडून झाली तर पहा लक्षात घ्या की CTETमध्ये आपल्याला एक जरी मार्क पहा कमी पडला तरी आपण त्या ठिकाणी पात्र होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला पहा जास्तीत जास्त स्कोअर कशा प्रकारे येईल तर या गोष्टी आपण लक्षात घेऊन ॲप्लिकेशन करणं फार गरजेचं असतं. मग याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन करत असतानाच तुम्ही नेमकी कोणत्या भाषा या ठिकाणी निवडणं फार गरजेचं आहे, कारण जर या ठिकाणी पहा तुम्हाला भाषा निवडताना काही पहा तुमच्याकडून चुका झाल्या तर लक्षात घ्या की आपल्याला मी सांगितलं मागच की पहा एक मार्क जरी कमी पडला तरीसुद्धा आपण या ठिकाणी अपात्र होत असतो. त्याच्यामुळे आपल्याला एक एक मार्क महत्त्वाचा आहे. आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स पहा कसे मिळतील तर या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी भाषा निवडायच्या असतात. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना अशा प्रकारचं एक कन्फ्युजन आहे की जी CTET आहे ती पहा महाराष्ट्रामध्ये लागू आहे किंवा नाही. त्याच्यानंतर पहा CTET किंवा पहा TET मध्ये नेमकं काय साम्य आहे किंवा ठिकाणी यापैकी नेमकं आपण कोणती परीक्षा पास असलं पाहिजे. पहा या ज्या काय तुमच्या शंका असतील तर तुमच्या मनामध्ये काही पहा प्रश्न असतील या सर्व प्रश्नांची उत्तरे, त्याचबरोबर पहा CTETचा नेमका अभ्यासक्रम, सिलेबस आणि पहा पॅटर्न काय आहे आणि आपण ॲप्लिकेशन करत असताना नेमक्या भाषा कोणत्या निवडायच्या, कारण तुम्हाला याच ठिकाणी जर योग्य पहा मार्गदर्शन झालं आणि तुम्ही ॲप्लिकेशन करत असताना हे दोन विषय किंवा जे भाषा आहेत त्या तुम्ही व्यवस्थित चूज केल्या तर लक्षात घ्या तुमचं जे काही पहा यश आहे ते तुम्हाला या ठिकाणी आत्ताच मी सांगतो की 75% यश तुम्हाला या ठिकाणी पहा मिळून जाईल. पॅटर्न हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, भाषा निवडणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं CTET महाराष्ट्रामध्ये चालते किंवा नाही, कारण जर या ठिकाणी तुमच्या मनामध्ये जर ती शंका असेल की CTET महाराष्ट्रामध्ये चालते किंवा नाही तर तुम्ही लक्षात घ्या की CTET परीक्षेकडे तुम्ही त्या दृष्टीने बघणार नाही. तर या संदर्भातील संपूर्ण चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर लक्षात घ्या 31 ऑक्टोबर रोजी तुमचं ॲप्लिकेशन सुरू होत आहे आणि त्याच्यामुळे पहा तुम्ही तयारी करायची आहे, त्यासाठीचं ज्या काही गोष्टी ज्या काही कन्फ्युजन असतील त्या पहा दूर करून घ्यायच्या आहेत. आता या ठिकाणी बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा CTET महाराष्ट्रामध्ये चालते का, कारण पहा हा जर तुमचा प्रश्न तुमच्या जे काही शंका असतील की महाराष्ट्रामध्ये चालते किंवा नाही हे जर या ठिकाणी तुमच्या शंका दूर झाल्या नाही तर तुम्ही CTET देणार नाहीत. तर लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये जी CTET परीक्षा आहे तर ती व्हॅलिड आहे. ती कोणत्याही संस्थेमध्ये, कोणत्याही जिल्हा परिषदमध्ये असेल किंवा आपल्या ज्या काही शासकीय संस्था आहे, शासकीय शाळा आहे त्याच्यामध्ये सर्वांमध्ये CTET परीक्षा ही चालते. म्हणजे लक्षात घ्या की तुम्ही महाराष्ट्राची TET परीक्षा पास असा किंवा या ठिकाणी CTET परीक्षा पास तुम्ही असाल आणि TET परीक्षा पास नसाल तरी सुद्धा तुम्ही पास CTET परीक्षेवरती ॲप्लिकेशन कुठेही ऑल महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर ऑल इंडियामध्ये करू शकता. परंतु या ठिकाणी तुम्हाला CTET आणि TET मधला एक थोडासा फरक सांगतो त्याच्यामध्ये की जी CTET परीक्षा आहे तर ही केंद्र शासन घेते, म्हणजे या ठिकाणी सेंट्रल, या ठिकाणी लक्षात घ्या TET pass सारखेच असते. TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा ही एकच आहे, परंतु CTET म्हणजे सेंट्रल या ठिकाणी आयोजित करते. तर ही जी CTET परीक्षा ही आहे तर ऑल इंडियामध्ये कोणत्याही शाळेवरती CTET परीक्षा हे ग्राह्य धरली जाते. म्हणजे केंद्रीय विद्यालय असतील, NVS असतील, केंद्रीय विद्यालय असतील, नवोदय विद्यालय असतील, DSSB असेल किंवा आपल्या महाराष्ट्रामधील समजा टेट परीक्षा असेल तर या टेट परीक्षा जर तुम्हाला बसायचं असेल तर CTET परीक्षा तुम्हाला चालते, ती व्हॅलिड आहे. त्याचबरोबर आता जर तुम्ही CTET pass नसाल आणि तुम्ही महाराष्ट्राची TET pass असाल, महाराष्ट्राची TET म्हणलं की आपण त्याला महा TET असं म्हणतो, आणि जर महा TET तुम्ही पास असाल तर तुम्ही फक्त टेट परीक्षेसाठी बसू शकता, परंतु तुम्ही KVS, NVS, DSSB तर या ज्या काही परीक्षा असा शिक्षक भरतीसाठी तर त्या ठिकाणी तुम्ही फक्त महा टेटवरती ॲप्लिकेशन करू शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला CTET परीक्षा पास असणं गरजेचं आहे. म्हणजे याचाच अर्थ काय, जर तुम्ही CTET परीक्षा पास असाल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये जी काय टेट परीक्षा असते, KVS, NVS म्हणजे ऑल इंडियामध्ये ज्या काय परीक्षा असतात त्या सर्व परीक्षांसाठी तुम्ही एलिजिबल होता. हा एक महत्त्वाचा या ठिकाणी फरक CTET आणि TET मध्ये आहे. TET तुम्हाला या ठिकाणी लिमिटेड करते, फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित, आणि CTET तुम्हाला ऑल इंडियामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी एलिजिबल करते. तर हे त्याच्यामुळे लक्षात घ्या, CTET खूप फायदेशीर आहे, CTET महाराष्ट्रामध्ये एलिजिबल आहे. त्यासाठीच मी तुम्हाला एक प्रूफ दाखवतो या ठिकाणी. हा एक शासन निर्णय आहे, लक्षात घ्या, हा शासन निर्णय आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता आहे पहिली ते पाचवीसाठीची, तर त्याच्यामध्ये CTET चालते किंवा नाही. तर बघा या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा तर TET म्हटलंय. आता पुढे बघा राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजे NCTE यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासन. आता केंद्र शासन म्हणलं तर सेंट्रल, महाराष्ट्र शासन म्हणजे या ठिकाणी आपलं महाराष्ट्र. तर याद्वारे कोणतीही एक जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे तर जी घेतलेली असेल ती जर तुम्ही पास असाल तर ती परीक्षा या ठिकाणी तुम्हाला शिक्षक भरतीसाठी चालणार आहे. म्हणजेच काय, केंद्र शासनाद्वारे घेतली जाते CTET परीक्षा आणि महाराष्ट्र शासनाद्वारे घेतली जाते ती महा TET परीक्षा.
तर या ठिकाणी हा सिंपल आहे की तुम्हाला जी CTET आहे त्या ठिकाणी valid आहे. हा GR आहे पहा महाराष्ट्र शासनाचा पहा पवित्र पोर्टलमार्फत जी काही शिक्षक भरती केली जाते तर त्यासाठी शैक्षणिक अर्हता नेमकी कोणती आवश्यक आहे, तर त्यासाठीचा हा शासन निर्णय याच्यामध्ये नमूद आहे की तुम्हाला CTET या ठिकाणी ग्राह्य आहे. पुढचा या ठिकाणी जो पेपर असतो किंवा टप्पा असतो पहा 6वी ते 8वीसाठी, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल की शिक्षक पात्रता परीक्षा तुम्हाला कोणती आवश्यक आहे. तर पहा केंद्र शासन किंवा महाराष्ट्र शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण अनिवार्य असेल, म्हणजे पहा TET किंवा पहा CTET. परंतु पहा CTETचा फायदा खूप मोठा आहे, तुम्ही पहा KVS NVS ची सुद्धा तयारी करू शकता, त्यासाठी तुम्ही पात्र होता. आता या ठिकाणी बघा की आपल्याला सर्वात महत्त्वाचं बघायचं की नेमकं पेपर जो काय पॅटर्न असतो ते नेमका कसा असतो, कारण हे महत्त्वाचं आहे, हे माहिती असणं गरजेचं आहे. बघा या ठिकाणी जो आपला पहिला पेपर असतो पहा पहिली ते पाचवीसाठी, पहिली ते पाचवीसाठी हा पहिला पेपर असतो. आता या ठिकाणी तुमच्या मनामध्ये बऱ्याच जणांच्या पास शंका येतात की माझं पहा B.Ed आहे तर पहा मी पहिली ते पाचवीसाठी म्हणजे पेपर एक देऊ शकतो का? तर या ठिकाणी बघा तुम्ही जर तुमचं B.Ed असेल तर तुम्ही पहा पहिली ते पाचवीसाठीचा पहिला पेपर पहा देऊ शकता. लक्षात घ्या, TET असेल CTET असेल तुम्ही पहिला पेपर पहा देऊ शकता. आता त्यासाठीची अट कशी असते की ज्यांचं B.Ed आहे तर ते पहिली ते पाचवीसाठी पहा पात्र होतात पहा नोकरी घेण्यासाठी किंवा रुजू होण्यासाठी, परंतु त्यांना पहा नोकरी लागल्यानंतर, लक्षात घ्या पहा नोकरी लागल्यानंतर 6 महिन्यांचा पहा ब्रिज कोर्स पहा पूर्ण करावा लागतो, बंधनकारक आहे. 6 महिन्यांचा ब्रिज कोर्स असतो तो 2 वर्षामध्ये पहा पूर्ण करावा लागतो. ही एक अट आहे फक्त ज्यांची B.Ed असेल आणि ज्यांना या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी पहा नोकरी करायची असेल आणि जर त्यांचं सिलेक्शन झालं तर पहा नोकरीमध्ये जॉईनिंग झाल्याच्या नंतर 2 वर्षामध्ये 6 महिन्यांचा ब्रिज कोर्स पहा पूर्ण करावा लागतो. तर ही एक महत्त्वाची अट आहे. आता या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा पेपर पॅटर्न पहा बघायचा आहे. याच्यामध्ये पहा पहिला पेपर तुम्हाला द्यायचा असेल पहिली ते पाचवीसाठी तर एकूण पहा 5 विषय असतात. आता याच्यामध्ये जो पहिला विषय असतो सर्वांना माहिती आहे पहा बालमानसशास्त्र आणि पहा अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा विषय असतो. याच्यामध्ये प्रश्न 30 प्रश्न विचारले जातात, प्रत्येक प्रश्न एका मार्कासाठी, अशा प्रकारे एकूण 30 गुण तुम्हाला या विषयासाठी असतात. आता जर तुम्ही या ठिकाणी याचं नेचर बघितलं की कशा प्रकारचे प्रश्न पहा विचारले जातात, तर लक्षात घ्यायचं आहे की जी CTET परीक्षा आहे याच्यामध्ये जे CTETचं एक मर्म आहे तुम्हाला मी सांगून टाकतो की या ठिकाणी जर तुम्हाला ते लक्षात आलं की तुम्हाला कोणताही बाकीच्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता नाही, फक्त तीच गोष्ट लक्षात ठेवायची की याच्यामध्ये जे अध्यापनशास्त्र आहे ते अध्यापनशास्त्र जवळजवळ 50% विचारलं जातं. म्हणजे प्रत्येक पेपरमध्ये किंवा ठिकाणी प्रत्येक विषयामध्ये जे 50% मार्क आहे ते पॅडागॉजीवर आधारित असतात. पॅडागॉजी म्हणजे काय तर अध्यापनशास्त्र. आता पॅडागॉजी नेमकी काय असते ती कशी समजून घ्यायची, तर याच्यावरती मी एक डिटेलमध्ये असा लेक्चर बनवेल ह्यावेळेस की तुम्हाला त्याच्यामध्ये पॅडागॉजी समजून जाईल. पॅडागॉजी तुम्हाला समजली या ठिकाणी तुमचा 70% अभ्यास या ठिकाणी कंप्लीट होतो. कारण लक्षात घ्या, एक CTET एक अशी परीक्षा आहे की याच्यामध्ये तुम्हाला स्मरणशक्तीपेक्षा तुम्ही एखादा प्रश्न किंवा जी CTET आहे त्याचा जो अभ्यासक्रम आहे तो नेमका किती समजून घेताय, तर ह्याला या ठिकाणी महत्त्व आहे. आणि जर तुम्ही अभ्यासक्रम समजून घेतला, CTETचे जे काही प्रश्न आहेत त्यांची काठिण्य पातळी असेल, प्रश्नांचं स्वरूप आहे, पॅडागॉजी नेमकी काय आहे, तर हे जर तुम्ही समजून घेतलं तर लक्षात घ्या तुम्हाला CTET पात्र होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आता या ठिकाणी बघा अध्यापनशास्त्र, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र याच्यावरती 30 प्रश्न विचारले जातात. आता या ठिकाणी जे प्रश्नांचं स्वरूप आहे ते पहा maha tait सारखं नसतं की maha TET मध्ये जे काय तुम्हाला पहा वस्तुनिष्ठ किंवा या ठिकाणी आपण म्हणूया जे काय फॅक्च्युअल क्वेश्चन विचारले जातात तर तसे प्रश्न या ठिकाणी CTET मध्ये नसतात. तर हे लक्षात घ्यायचं आहे, 30 प्रश्न हे तुम्हाला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रासाठीचे असतात. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी दुसरा विषय असतो पहा भाषा 1. आता बघा या ठिकाणी जे दोन विषय असतात, भाषा 1 आणि पहा भाषा 2, म्हणजे या ठिकाणी पेपर 1 असेल पेपर 2 असेल याच्यामध्ये दोन लँग्वेज असतात. आता या ठिकाणी बघा बऱ्याच जणांची पहा गफलत होते आणि 1 2 3 मार्कावर या ठिकाणी आपला पेपर पहा पाठीमागं राहिलेला आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला भाषा नेमकं काय आहे हे न समजल्यामुळे. तर हे भाषा विषय आहेत हे लक्षात घ्या, पहिलं लक्षात घ्यायचं हे भाषा विषय आहेत. तर भाषा आपण या ठिकाणी बरेच जण बातम्या वाचत असतील किंवा बरेच जण सांगतात की या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ सुद्धा बघितले असतील की या वर्षीची CTET ही 22 भाषेमधून होणार आहे. म्हणजे आपण एक समज करून घेतो की मराठी भाषेतून CTET परीक्षा होणार आहे, तर असं या ठिकाणी नाही. तर प्रत्येक पेपरमध्ये पहा दोन भाषा विषय असतात. भाषा विषय म्हणतो लक्षात घ्या, पेपरची भाषा वेगळी आणि भाषा विषय वेगळे. तर हे भाषा विषय दोन असतात, याच्यामध्ये तुम्हाला एक पहिली भाषा तर ते तुम्ही 20 भाषेपैकी कोणतीही घेऊ शकता. ज्या काही 20 भाषा आहेत तुम्हाला मी खाली दाखवेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणतीही एक भाषा 1 म्हणून पण निवडू शकता. आता भाषा 1 मध्ये समजा या ठिकाणी तुम्ही मराठी ही भाषा निवडली, म्हणजे या ठिकाणी भाषा 1 मध्ये तुम्ही मराठी घेऊ शकता, हिंदी घेऊ शकता, इंग्रजी घेऊ शकता, किंवा या ठिकाणी तुम्हाला जी भाषा तुम्हाला पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही बघा इंग्रजी असेल, हिंदी, आसामी, बंगाली, गारो, म्हणजे बाकी ज्या काही सगळ्या भाषा आहेत तुम्हाला यापैकी जी भाषा सोपी जात असेल, संस्कृत तुम्हाला घ्यायची असेल किंवा या ठिकाणी तुम्हाला उर्दू भाषा घ्यायची असेल, तुम्हाला जी सोपी वाटत असेल भाषा तर ती भाषा तुम्ही या ठिकाणी घ्यायची आहे. तर हे मी पहिलं सांगतो की तुम्हाला ज्या भाषेमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी तुम्हाला मार्क मिळतील, म्हणजे जी भाषा तुम्हाला समजेल तर ती भाषा तुम्ही या ठिकाणी निवडायची आहे. आता तर पहिली भाषा समजा या ठिकाणी तुम्ही मराठी घेतली किंवा हिंदी किंवा इंग्रजी कोणतीही एक भाषा घेतली जी तुम्हाला सोपी जाईल, तर या ठिकाणी आपण जनरली सर्वांनी पण मराठी भाषा घ्यायची आहे. लक्षात घ्या, सर्वांनी पण मराठी भाषा घ्यायची आहे. जर या ठिकाणी अपवाद काय असतील, ज्यांना मराठी समजत नाही तर त्यांनी बाकीची कोणतीही एक लँग्वेज घेतली तरी चालेल पहिली भाषा म्हणून. तर पहिल्या भाषेमध्ये तुम्हाला या ठिकाणी एक उतारा आणि एक कविता असते. पहिल्या भाषेमध्ये ज्यांची पहिली भाषा मराठी आहे किंवा हिंदी आहे कोणतीही असेल त्या पहिल्या भाषेमध्ये एक उतारा एक कविता असते. याच्यावरती एकूण 15 प्रश्न विचारले जातात. लक्षात घ्या, उतार्यावरती 9 प्रश्न आणि जे काही 5-6 प्रश्न आहेत ते पहा कवितेवरती, अशा प्रकारे एकूण 15 प्रश्न हे तुम्हाला उतारा आणि कवितेवरती विचारले जातात. त्याच्यानंतर 15 प्रश्न हे अध्यापनशास्त्र म्हणजे भाषा विषयाचं अध्यापनशास्त्र, जर तुम्ही मराठी भाषा घेतली असेल तर मराठी भाषेचं अध्यापनशास्त्र, तर याच्यावरती प्रश्न हे तुम्हाला 15 असतात. अशा प्रकारे एकूण 30 प्रश्न 30 गुणांसाठी पहिल्या भाषेवरती असतात. मग पहिली भाषा तुमची 20 भाषांपैकी कोणतीही एक असेल जी तुम्हाला योग्य वाटते ती तुम्ही ठेवू शकता. परंतु मी या ठिकाणी पास सजेशन करेल की तुमचं D.Ed B.Ed कोणत्या माध्यमातून झालेलं असेल, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर पहिली भाषा तुम्ही ही मराठी निवडा. लक्षात घ्या, पहिली भाषा तुम्ही मराठी निवडा. नंतर पहा दुसरी भाषा, जो काय तिसरा विषय असणार आहे त्याच्यामध्ये भाषा दुसरी. तर भाषा दुसरी जी आहे तर तुम्ही समजा पहिली जी भाषा आहे तुम्ही मराठी निवडली तर तीच भाषा तुम्ही पहा खाली दुसरी भाषा म्हणून निवडू शकत नाही. म्हणजे तुम्ही पहिली भाषा मराठी निवडली तर दुसरी भाषा तुम्ही हिंदी घ्या किंवा इंग्रजी घ्या, किंवा एखाद्याला पहा उर्दू घ्यायची असेल तुम्ही उर्दू घेऊ शकता, किंवा एखाद्याला पहा संस्कृत घ्यायची असेल तुम्ही संस्कृत भाषा ही दुसरी भाषा म्हणून घेऊ शकता. लक्षात घ्यायचं आहे, जी काही तुमची पहिली भाषा असेल तर ती तुमची दुसरी भाषा सेम नसणार आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही कोणतीही भाषा या ठिकाणी घेऊ शकता. दुसरी भाषा घेतली तर लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी पहा गफलत करू नका, कारण दुसऱ्या भाषेमध्ये जर समजा तुम्ही पहा इंग्रजी ही भाषा घेतली, मी एक एक्झाम्पल म्हणून सांगतो, तुम्ही इंग्रजी ही भाषा घेतली तर या दुसऱ्या भाषेमध्ये मग इंग्रजी असेल, हिंदी असेल, मराठी असेल, म्हणजे तुमची दुसरी भाषा जरी मराठी असली, हिंदी असली, इंग्रजी कोणतीही असली तर याच्यामध्ये पहा 2 उतारे येतात. कारण एका उतार्यावरती पहा 9 प्रश्न, दुसऱ्या उतार्यावरती पहा 6 प्रश्न असतात. उतारे मोठे मोठे असतात आणि ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला ते वाचताना या ठिकाणी अवघड जातं. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचं की या ठिकाणी तुमची भाषा कोणती पाहिजे तर हे तुम्ही समजून घ्यायचं. तर लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्ही हिंदी भाषा ठेवा, कारण पहा हिंदी भाषेमध्ये जे उतारे असतात ते सोपे येतात आणि तुम्ही याच्यामध्ये नक्कीच पहा 20-22 मार्क या ठिकाणी पहा घेऊ शकता. कारण या ठिकाणी ज्या भाषा आहेत त्या व्यवस्थित तुम्ही निवडल्या, पहिली भाषा तुम्ही मराठी निवडली, दुसरी हिंदी निवडली, तर मराठी भाषेमध्ये तुम्ही 25-26 स्कोअर तुम्ही घेतला, तर दुसऱ्या भाषेमध्ये जर तुम्ही हिंदी भाषा निवडली तर याच्यामध्ये तुम्हाला 22-23 जर स्कोअर आला तर या ठिकाणी बघा तुमचा 49-50 पर्यंत जो काय स्कोअर आहे तो या ठिकाणी तुमचा मिळून जातो या दोन भाषेमध्ये. मग बाकीच्या तुम्ही जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. तर लक्षात घ्या, हे भाषा तुम्हाला निवडत असताना या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर दुसऱ्या भाषेमध्ये 2 उतारे आणि 15 मार्काचे अध्यापनशास्त्रावरचे प्रश्न असतात. अशा प्रकारे दुसऱ्या भाषेमध्ये तुम्हाला 30 प्रश्न विचारले जातील. तर या दोन भाषांचं या ठिकाणी तुमचं कन्फ्युजन या ठिकाणी फार दूर झालेलं असेल. तर लक्षात घ्यायचं आहे, भाषा निवडत असताना गफलत करू नका, तुम्हाला जी भाषा सोपी आहे तर ती निवडा. तर तुम्ही या ठिकाणी मी सगळ्यांना सजेशन करेल की पहिली भाषा तुम्ही मराठी निवडा आणि दुसरी भाषा तुम्ही हिंदी निवडा. तुम्हाला आता इंग्रजी एखाद्याला निवडायची असेल, इंग्रजी सोपी जात असेल, तुम्ही इंग्रजी निवडू शकता. नंतर पहा चौथा विषय आहे पहा गणित, पेपर 1 साठी 30 प्रश्न असतात पहा 30 मार्कासाठी. याच्यामध्ये तुम्हाला अध्यापनशास्त्रावरचे जे प्रश्न आहेत ते पहा विचारले जातात. नंतर पहा पाचवा विषय आहे पहा पर्यावरण अभ्यास, याच्यामध्ये तुम्हाला EVS म्हणजे त्याच्यामध्ये पहा 30 प्रश्न विचारले जातील 30 मार्कासाठी. अशा प्रकारे पेपर 1 साठी 150 प्रश्न 150 गुणांसाठी विचारले जातील. यासाठी तुम्हाला जो वेळ आहे तो 150 मिनिटे वेळ आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे 5 विषय आहेत. ज्या भाषा आहेत तुम्हाला कशा प्रकारे निवडायच्या तर हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलंय. आता दुसरा पेपर आहे, तुम्हाला जर 6वी ते 8वीसाठी तुम्हाला दुसरा पेपर द्यायचा असेल तर या ठिकाणच्या भाषा सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पण निवडा, कारण मी परत नंतर या ठिकाणी डिटेलमध्ये सांगणार नाही. आता या ठिकाणी बघा जे पेपरचं माध्यम आहे, आता लक्षात घ्या पेपरची लँग्वेज या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. तुम्हाला मी भाषेचे विषय सांगितले, लक्षात घ्या विषय सांगितले कोणते तुम्हाला घ्यायचे ते भाषेचे विषय. आता या ठिकाणी जे पेपरचं माध्यम आहे ते कोणतं असतं, तर पेपरचं माध्यम हे हिंदी आणि इंग्रजी असतं. म्हणजे तुमचे जे भाषा विषय आहे त्या भाषेमधून तुमचे प्रश्न असतील. म्हणजे मराठी भाषा घेतली तर मराठीमध्ये तुम्हाला ते त्या विषयाचे प्रश्न असतील, परंतु जे काही इतर विषय असतील ते तुम्हाला हिंदी आणि इंग्रजीमध्ये, हिंदी किंवा इंग्रजीमध्ये तुम्हाला प्रश्न असतील. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी सायमल्टेनियसली एखादा प्रश्न तुम्हाला समजला नाही तर तुम्ही तो इंग्रजीमध्ये बघू शकता किंवा इंग्रजीमधून तुमचं लँग्वेज असेल तर तुम्ही हिंदीमधून ते प्रश्न बघू शकता. ऑनलाईनमध्ये ती सिस्टीम या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर लक्षात घ्या तुम्हाला एक कोणतंही माध्यम पण निवडायचं आहे, म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन करत असताना हिंदी निवडा किंवा इंग्रजी निवडा, तुम्हाला ज्यावेळेस ऑनलाईन परीक्षा असेल त्यावेळेस तुम्ही दोन्ही माध्यमातून परीक्षा दोन्ही माध्यमातून जे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करू शकता, रीडिंग करू शकता. तर हे पेपरचं माध्यम समजून घ्या, हिंदी किंवा इंग्रजी. मराठी पेपरचं माध्यम नाही, मराठी हा विषय आहे, या ठिकाणी पेपरचं माध्यम मराठी नाही. आता या ठिकाणी भाषा 1 आणि 2 कोणती हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. एकूण 20 भाषा आहेत, तर 20 भाषेपैकी तुम्ही 2 भाषा विषय म्हणून तुम्ही निवडायचे आहेत. तर हे समजलं असेल. आता या ठिकाणी जे खाली भाग तुम्हाला जो सिलेबस आहे ते सिलेबस तुम्हाला मराठीमध्ये मी कन्वर्ट करून दिलेला आहे. आता या ठिकाणी नेमका सिलेबस काय आहे ते मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार नाही, तर याची जी काही PDF आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्यवस्थित रीड करू शकता. आता या ठिकाणी हे तुम्हाला मराठीमध्ये समजावं म्हणून फक्त या ठिकाणी मी टाकलेलं आहे, लक्षात घ्या. जो सिलेबस आहे तुम्ही हिंदी किंवा इंग्रजीमधून परत एकदा बघू शकता, फक्त आपल्याला समजलं पाहिजे म्हणून मी तो मराठीमध्ये कन्वर्ट केलेला आहे का. तर अशा प्रकारे हे 5 विषय तुम्हाला पेपर 1 साठीचे असणार आहेत. तर मी सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत, तर बाकी जे काही उपघटक आहेत तुम्ही रीड करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी पेपर दुसरा आहे, पेपर जो काही दुसरा आहे तो 6वी ते 8वी साठीचा आहे, उच्च प्राथमिक स्तर. तर याच्यामध्ये तुम्हाला 4 विषय असतात. तर लक्षात घ्या याच्यामध्ये तुम्हाला 4 विषय असतात. याच्यामध्ये जो पहिला विषय आहे तो कॉमन असतो, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, 30 प्रश्न 30 मार्कासाठी पेपर 1 साठीच फक्त या ठिकाणी जी काही स्तर आहे तो 6वी ते 8वी साठी तर हा स्तर असतो.
त्याच्यानंतर पहा भाषा 1 पेपर 1 साठी ज्या काय तुम्हाला भाषा सांगितल्या त्याच भाषा तुम्ही या ठिकाणी पेपर 2 साठी घ्यायच्या आहेत. भाषा दुसरी तर याच्यामध्ये काय स्वरूप आहे ते या ठिकाणी सेम आहे. पेपर 1 साठी जे तुम्हाला सांगितलं तेच असणार आहे. या ठिकाणी पहा 30 प्रश्न भाषा 1 आणि भाषा दुसऱ्यासाठी पहा 30 प्रश्न. तर हे जे काय पहा 3 विषय आहेत तर हे 3 विषय पेपर 1 आणि पेपर 2 साठी पहा कॉमन असतात. फक्त या ठिकाणी जो स्तर आहे तो 6वी ते 8वी साठीचा उच्च असतो, पहिली ते 5वी साठीचा थोडासा निम्न असतो. तर हे 3 विषय झाले. आता या ठिकाणी जो काय चौथा विषय आहे तो ज्यांचा आता या ठिकाणी सुद्धा विषय निवडत असताना लक्षात ठेवायचा, या ठिकाणी पहा गफलत करायची नाही. तर ज्यांचं सायन्समधून पहा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्यांनी या ठिकाणी गणित आणि विज्ञान हा विषय पहा कंपल्सरी ठेवायचा आहे, त्यांना सामाजिक शास्त्र हा विषय ठेवता येत नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे. तर लक्षात घ्या, गणित आणि विज्ञान ज्यांचं ग्रॅज्युएशन पहा कंप्लीट झालेलं असेल सायन्समधून किंवा गणितामधून त्यांनी गणित आणि विज्ञान हा विषय या ठिकाणी कंपल्सरी ठेवायचा आहे, त्यांना सामाजिक शास्त्र विषय घेता येत नाही. आणि ज्यांचं पहा सामाजिक शास्त्रामधून पहा ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्यांना गणित विज्ञान विषय घेता येत नाही, त्यांनी सामाजिक शास्त्र हा विषय ठेवायचा आहे, त्यांना तो कंपल्सरी आहे. तर आता या ठिकाणी गणित विज्ञान आणि सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही एक विषय कोण ठेवू शकतं? आता लक्षात घ्या, मी काय म्हटलंय की गणित आणि विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणताही एक विषय तर कोण ठेवू शकतं? तर ज्यांचं ग्रॅज्युएशन लँग्वेजमधून असेल, म्हणजे इंग्रजी, हिंदी किंवा या ठिकाणी आपण म्हणूया गणित विज्ञान आणि सामाजिक शास्त्र व्यतिरिक्त. बघा, गणित विज्ञान म्हणजे सायन्स आणि सामाजिक शास्त्र सोशल स्टडीज या व्यतिरिक्त ज्यांचे जे काही इतर विषय असतील ग्रॅज्युएशनसाठी तर त्यांनी या दोन पैकी कोणताही एक विषय CTET घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर मराठीमधून तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान यापैकी कोणताही एक विषय घेऊ शकता. तर हे लक्षात घ्यायचं, हे महत्त्वाचं आहे की गणित आणि विज्ञान किंवा सामाजिक शास्त्राव्यतिरिक्त इतर कोणत्याही एका विषयामधून तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही यापैकी कोणताही एक विषय घ्यायचा आहे. तर हा कोणताही एक विषय हा 60 मार्कासाठी असतो, 60 प्रश्न याच्यावरती विचारले जातात. 4 विषय असतात, 150 प्रश्न विचारले जातील, 150 मिनिटांमध्ये तुम्हाला ते सोडवायचे आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी 6वी ते 8वी साठीचे हा जो काही पेपर पॅटर्न आहे, जे काही विषय आहे ते तुम्हाला समजले असतील. तर भाषेसाठी मी आता या ठिकाणी डिटेलमध्ये सांगत नाही, पाठीमागे तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी सेम जे काही पॅटर्न आहे तो सेमच आहे, फक्त या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की 6वी ते 8वी साठी जे काही स्तर आहे तो थोडासा उच्च असतो, जे काही प्रश्न आहे ते थोडेसे काठिण्य पातळीवर तुम्हाला विचारले जातात. परंतु या ठिकाणी टॉपिक समजून घेतले, त्या टॉपिक प्रमाणे तुम्ही स्टडी केला तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी हे अभ्यासक्रमाचं स्वरूप आहे, पेपरचा पॅटर्न आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जे काही मी बाकीचे जे कंटेंट सांगितलं की म्हणजे समजा तुमच्यासाठी सामाजिक शास्त्र हा विषय आहे तर सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला इतिहास आणि भूगोलचे जे काय कंटेंटवरती 40 प्रश्न विचारले जाणार आहेत. तर यासाठी तुम्ही पाचवी ते आठवी जे काही तुम्हाला इतिहास असेल, भूगोल असेल, हे जे काही सब्जेक्ट आहेत तर हे तुम्हाला NCERT पहा रीड करायचे आहेत किंवा तुम्हाला पहा यूट्यूबवरती भरपूर असे लेक्चर घेणारे यूट्यूबर आहेत, क्लासेसवाले आहेत, तर त्यांचे तुम्ही जे व्हिडिओज आहेत ते रेफर करा. NCERT तुम्हाला बाकीची पुस्तकं रीड करायची आवश्यकता नाही. आणि बाकी जे काही विषय असतील, पर्यावरण शास्त्र असेल म्हणजे पहा EVS असेल, गणित असेल, तर कंटेंटवर जे काही प्रश्न आहेत तर ते सुद्धा तुम्ही तशा प्रकारची तयारी व्हिडिओच्या माध्यमातून पहा करू शकता. आता या ठिकाणी बरेच जण असे सुद्धा या ठिकाणी म्हणतील की यासाठी पहा पुस्तकं कोणती आहेत, कोणती यूज करायची. तर लक्षात घ्या, मी यासाठी तुम्हाला सांगेल की तुम्ही कोणतेही पुस्तक घेऊ नका. तर बघा, तुम्ही कोणतेही पुस्तक घेऊ नका. तर आता तुमचा असा प्रश्न येऊ शकतो की मग आम्ही या ठिकाणी कसे पास होऊ. तर लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलं की TET आणि CTET याच्यामध्ये खूप फरक आहे. फरक म्हणजे अभ्यासक्रमाच्या बाबतीमध्ये जो काय पॅटर्न आहे त्याच्या बाबतीमध्ये CTET सांगितलं की 50% पॅडागॉजी असते. जी पॅडागॉजी आहे तुम्हाला एका विषयाची पॅडागॉजी समजली म्हणजे तुम्ही एक साधा विषय मराठी विषय घेतला, मराठी विषयाची तुम्हाला पॅडागॉजी समजली की बाकीच्या सर्व विषयांची तुम्हाला पॅडागॉजी समजून जाते. बाकीच्या सर्व विषयांची तुम्ही प्रश्न जे पॅडागॉजीचे असतात ते तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आणि जे पॅडागॉजीचे प्रश्न असतात ते तुम्हाला सांगितलं की 50% जे प्रश्न आहेत ते पॅडागॉजीवरती असतात. म्हणजे 150 मार्कापैकी 75 जे मार्क आहेत ते तुम्हाला फक्त पॅडागॉजीवरती विचारले जातील. त्याच्यानंतर जे काय CDP आहे म्हणजे जे बालमानसशास्त्र आहे याचे 15 प्रश्न तुम्ही या ठिकाणी इझिली सॉल्व्ह करू शकता, तुमचा त्याचा अभ्यास असेल तर. त्याच्यानंतर म्हणजे त्यासाठी तुम्ही पण व्हिडिओज वगैरे बघू शकता, ज्या काय थिअरीज आहे त्या समजून घेऊ शकता. भरपूर तुम्हाला व्हिडिओज पण मिळतील बालमानसशास्त्रासाठी, बालमानसशास्त्र कव्हर करणारे भरपूर व्हिडिओज आहेत पहा हिंदीमधून, ते सर्व व्हिडिओज तुम्ही पहा व्यवस्थित बघून घ्या. तर ते सर्व व्हिडिओज तुम्ही कव्हर केले, सर्व व्हिडिओज म्हणजे इतर चॅनल ज्या ठिकाणी आपल्या चॅनलवरती जास्त अवेलेबल नसतील, फक्त मराठी विषयाचे आपण घेतो, हिंदी विषयाचे घेतो, म्हणजे जी लँग्वेजची पॅडागॉजी आहे तर ती घेतो, परंतु ती तुम्हाला समजली की बाकीच्या विषयांची पॅडागॉजी तुम्हाला समजून जाईल. त्याच्यानंतर पहा जे काही गणित विषय असतील, EVS असेल, तर यासाठी तुम्ही यूट्यूबचे जे काही व्हिडिओज आहेत ते पहा बघू शकता इतर शिक्षकांचे, तर ते व्यवस्थित बघितले. फक्त व्हिडिओज बघून सुद्धा बरेच विद्यार्थी पास होतात, लक्षात घ्या. फक्त व्हिडिओज बघून सुद्धा भरपूर विद्यार्थी पास होतात. फक्त लक्षात घ्या, CTET ही पास समजून घेण्याचा विषय आहे. CTET मध्ये तुम्ही समजून घ्या, या ठिकाणी समजून घेतलं की या ठिकाणी तुम्हाला एकही प्रश्न अवघड जाणार नाही. आणि जर तुम्हाला CTET नेमकी काय आहे हे जर तुम्हाला समजलं नाही तर लक्षात घ्या, तुम्ही कितीही अभ्यास करा, कितीही पुस्तकं तुम्ही यूज करा, तर या ठिकाणी तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही दरवर्षी 4, 5, 6 मार्कांनी तुम्ही या ठिकाणी अपात्र होणार आहात. तर लक्षात घ्या, समजून घ्या. पहिले मी म्हणतो 8 दिवस तुमचे फक्त पॅडागॉजी नेमकी काय आहे हे समजून घेण्यावरती जाऊ द्या, तुम्ही बाकीचं काही बघू नका. एकदा तुमच्या पॅडागॉजी लक्षात आली की तुम्हाला सगळे प्रश्न तुम्ही त्याप्रमाणे विचार करून सोडवायला सुरुवात करता. तर हे एक महत्त्वाचं आहे. CTET तुम्ही समजून घेण्यावर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. पुस्तकं एकही घेऊ नका, लक्षात घ्या. तुम्हाला घ्यायची असेल तर घ्या, परंतु मी हे आधीच तुम्हाला सांगतो की तुम्ही पुस्तकं जरी घेतली आणि जर तुम्हाला CTET म्हणजे नेमकं काय आहे, पॅडागॉजी नेमकी काय आहे हे जर तुम्हाला समजलं नाही तर पुस्तकाचा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे पहा जास्तीत जास्त व्हिडिओ जे आहे ते बघा, ते समजून घ्या. फक्त नुसते बघू नका, तर समजून घ्या ते शिक्षक तुम्हाला नेमके काय सांगतायत, हा प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा आहे, तो प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा आहे, ते कसं सांगतायत ते नीट समजून घ्या आणि तसाच विचार पहा पुढच्या प्रश्नाला करा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न समजतील, प्रश्न समजून घेऊन तुम्हाला प्रश्न सोडवण्याची सवय लागेल आणि तसंच तुम्ही परीक्षेमध्ये कराल. तर ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सराव करणं गरजेचं आहे. तुम्ही गणित विषय तुमचा असेल तर गणित सोडवा. त्याच्यानंतर एखादा समजा जे काही ओल्ड क्वेश्चन पेपर असतील ते ओल्ड क्वेश्चन पेपर घ्या आणि ते सोडवत चला, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. आणि प्रॅक्टिस झाली, प्रश्न तुम्ही समजून घेतले, एखादा प्रश्न जरी चुकला तर चुकू द्या, तर त्याचं उत्तर बघा नेमकं कोणतं होतं, मग तुम्ही विचार करा की हा प्रश्न अशा प्रकारचा होता तर माझं उत्तर हे का चुकलं. तर अशा प्रकारे तुम्ही विचार करत चला, प्रश्न समजून घेत चला, तुम्हाला या ठिकाणी CTET निघण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. आता लक्षात घ्या की तुम्हाला CTET मध्ये प्रॅक्टिस करायची असेल किंवा या ठिकाणी मराठी विषय असेल किंवा हिंदी विषय असेल किंवा पॅडागॉजी तयारी करून घ्यायची असेल तर आपण मराठी हिंदीची पॅडागॉजी घेणार आहोत. जे काय दोन्ही विषय आहेत ते आपण कव्हर करून घेणार आहोत. आता राहिला विषय या ठिकाणी तुम्हाला जर प्रॅक्टिस करायची असेल म्हणजे पहा टेस्ट सिरीजमध्ये, ऑनलाईन टेस्ट सिरीजमध्ये जर तुम्हाला आपले ऑनलाईन एक्झाम असते तर तशाच प्रकारचा तुम्हाला जर एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर आपल्याकडे पहा ऑनलाईन टेस्ट सिरीज पहा अवेलेबल आहे. पहा ऑनलाईन अभ्यास या ॲप्लिकेशनवरती तुम्ही टेस्ट सिरीज पहा देऊ शकता. पहा CTET paper 1 असेल, पेपर 2 असेल किंवा ठिकाणी दोन्ही तुम्हाला पेपर घ्यायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी आत्ता सध्या ऑफर आहे पहा 30 ऑक्टोबरपर्यंत 3 महिन्यासाठी पहा 249 रुपयामध्ये या ठिकाणी तुम्हाला दोन्ही पेपर मिळतील. किंवा जरी तुम्हाला एकच पेपर घ्यायचा असेल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला 249 रुपये पहा पे करावे लागतील. ऑफरमध्ये आहे पहा 249 रुपयामध्ये 30 तारखेपर्यंत. तर ज्या विद्यार्थ्यांना CTETचे घ्यायचे आहे त्यांनी 249 मध्ये घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला पहा टेट परीक्षेसाठी म्हणजे अभ्यासयोग्यता चाचणीसाठी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी 249 मध्ये पहा 3 महिन्यासाठी जॉईन करू शकता. आणि एखाद्याला वाटलं की मला पहा CTET आणि पहा टेट या दोन्ही परीक्षांसाठी पहा टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे तर या ठिकाणी तुम्हाला मेगा पॅकेज घ्यावं लागेल. त्यासाठी पहा 349 रुपये तुम्हाला पे करावे लागतील 3 महिन्यासाठी पहा 349. मात्र या मेगा पॅकेजमध्ये 349 मध्ये तुम्हाला सर्व एक्झाम येतील. मग याच्यामध्ये तुम्हाला टेट येईल, CTET येईल, KVS, NVS बाकीच्या ज्या काही बँकिंग वगैरे सर्व ज्या एक्झाम आहेत त्या सर्व तुम्हाला 349 मध्ये मिळतील. आणि तुम्ही फक्त CTETचे पॅक तुम्ही परचेस केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला TETचं पण येईल, आपलं म्हणजे महाटेट जे काही क्वेश्चन पेपर आहेत ते सुद्धा तुम्हाला त्या टेस्ट सिरीजमध्ये मिळतील. KVS असेल, NVS असेल, जे काय सर्व टीचिंग पॅकेज आहे ते तुम्हाला 249मध्ये मिळून जाईल, म्हणजे CTETमध्ये. आणि जर तुम्हाला टेट परीक्षेसाठीचं टेस्ट सिरीज तुम्ही घेतलं तर याच्यामध्ये आपण SSCचं पॅकेज तुम्हाला देतो टेटसाठी. तर SSCचं पॅकेज तुम्हाला या ठिकाणी आपण का देतोय, तर लक्षात घ्या, टेटसाठी जे काय बुद्धिमत्ता आणि गणिताचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात तर ते तुम्हाला SSCच्या धर्तीवरती विचारले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त त्याची प्रॅक्टिस व्हावी, तर यासाठी आपण SSCमध्ये या ठिकाणी हे टेट परीक्षा आपण ते ॲड केलेली आहे. आणि तुम्ही SSCमध्ये जे काही CGLचे क्वेश्चन पेपर असतील किंवा इतर जे काही क्वेश्चन पेपर असतील ते तुम्ही त्या ठिकाणी ॲड करून घ्या आणि ते तुम्ही त्या ठिकाणी सोडवू शकता, त्याची प्रॅक्टिस करू शकता. म्हणजे तुम्हाला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त बुद्धिमत्तेचे गणिताचे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी CTET 2022 साठीचा पॅटर्न, तुम्हाला नेमके कोणते भाषा विषय घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर जर या ठिकाणी आपण भाषा विषय जर घेत असताना काही गडबड केली तर आपल्या ठिकाणी मोठं नुकसान सोसावं लागू शकतं. आपण एका मार्काने सुद्धा आपली परीक्षा या ठिकाणी पात्र होण्यापासून या ठिकाणी आपल्याला अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे भाषा विषय निवडत असताना या ठिकाणी या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता या ठिकाणी जो काही क्रायटेरिया आहे पात्रतेचा, तर तो या ठिकाणी कदाचित थोडासा बदलेल, त्याच्यामुळे थोडासा काहीतरी चेंज होणार आहे. तर ज्यावेळेस आपल्या नोटिफिकेशन म्हणजे जी काही बुलेटिन आहे ती येईल तर त्यावेळेस तुम्हाला याच्याबद्दल मी डिटेलमध्ये माहिती सांगेल. तर या ठिकाणी बघा सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या असतील. तर या ठिकाणी मराठी विषयाची तयारी करण्यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब करून ठेवला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि टेट परीक्षेसाठी सुद्धा आपण मानसशास्त्र विषय असेल किंवा इतर जे काही विषय असेल GK वगैरे, तर त्यासाठी आपण या ठिकाणी तयारी करून घेणार आहोत. तर यासाठी तुम्ही जर हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.